नमस्कार, मी अनुष्का Abhidnya Recipes तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे रोट. रोट हा बिस्किटाचाच प्रकार आहे आणि हा स्पेशली मोहरमसाठी केला जातो. तुम्ही बघू शकता मस्त हा बिस्किटासारखाच दिसतो आणि चवीला पण खूप छान लागतो. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. इथं मी एक भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरलेला गूळ त्यामध्ये घालून घेणार आहोत. ज्या वाटींनी गूळ घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी गरम करून घेतलं आहे आणि ते गरम पाणी आपण आता गुळामध्ये घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित एका चमच्याच्या साहाय्याने हलवून व्यवस्थित घ्यायचं, जेणेकरून गरम पाण्यामध्ये गूळ पटकन वितळला जातो. आणि एक झाकण ठेवून व्यवस्थित त्याला कडेला करून घ्यायचं. इथं आता झाकण ठेवून व्यवस्थित ते बाजूला करून आता आपण एक कढई घेतली. त्या कढई व्यवस्थित तापली की त्याच्यामध्ये आपण एक वाटी रवा घेणार आहोत. तो रवा 5 ते 7 मिनटासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचा. तुम्ही हवं असल्यास तुपावर पण भाजू शकता, तो पण छान लागतो चवीला. मी तर तुपाचा वापर न करता असंच 7 ते 10 मिनटं असं भाजून घेते व्यवस्थित. त्याचा आपल्याला कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त गरम करून घ्यायचा आहे, कारण की आपण हे रोट बेक न करता आपण तव्यावर शेकणार आहेत त्यासाठी. आणि इथं त्याच कढईमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते आणि हे पण 5 ते 7 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं, कारण की आपण तेच मी तुम्हाला सांगितलं, आपण हे रोट बेक नाही करायचे आहेत, आपल्याला हे तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे पटकन शेकले जातात आणि चवीला पण खूप छान लागतात. रवा आणि आपण गव्हाचं पीठ भाजलं की त्याची चव वेगळी लागते. आणि आता हे व्यवस्थित भाजून झालं आहे आणि आता आपण एक परात घ्यायची आणि त्या परातीमध्ये आपण भाजलेलं गव्हाचं पीठ हे सगळं व्यवस्थित घालून घ्यायचं. आणि हे आता मी तर व्यवस्थित घालून घेते आणि खारीवर करून थंड करून घेतलं व्यवस्थित. आणि आता हे गव्हाचं पीठ थंड झालं आहे आणि रवा भाजलेला होता तोही देखील थंड झाला आहे. आणि हे मी त्या परातीमध्ये घालून घेते आणि दोन्ही हे मिक्स करून एका चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता चवीप्रमाणे मीठ घालते. कुठल्याही गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की चव खूप छान येते. आणि इथं पाववाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे आणि इथं तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता. इथं ओबडधोबड करून मी बदामाचे काप करून घेतलेत आणि 1 चमचा मगजबी घेतले. तुम्ही हवं असल्यास कुठलेही तुम्ही ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता तुमच्याकडे जे आहेत ते. इथं मी वेलचीची पावडर करून घेतले, ती घातले. आणि हे व्यवस्थित जे आपण जिन्नस घातलेत ड्रायफ्रूट्स वगैरे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाले की त्याच्यात 4 ते 5 चमचे तूप घालायचं, साजूक तूप घालायचं आणि चांगलं हे पिठाला चोळून चोळून व्यवस्थित तूप सगळीकडे पिठाला लागेल असं सगळीकडे व्यवस्थित चोळायचा आणि एक मूठ बांधायची. ती मूठ व्यवस्थित बांधली की ते म्हणायचं पीठ व्यवस्थित तयार आहे. इथं बघू शकता इथं माझी व्यवस्थित मूठ बांधली गेली आहे आणि हे आता पीठ व्यवस्थित तयार आहे रोट करण्यासाठी. आणि आता आपण जे गुळाचं पाणी आपण गरम पाण्यात ठेवलं होतं गूळ, ते व्यवस्थित वितळून घ्यायचं. थोडंसं वितळलं नसलं की असं चमच्याने प्रेस करून व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं गुळाचं पाणी बनून तयार झालं आहे. आणि आता आपण गव्हाचं आणि रव्याचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये एका चहाच्या गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचं, कारण की गुळामध्ये कचरा असतो आणि तो व्यवस्थित गाळून घ्यायचा. आणि एकदम पण गुळाचं पाणी सगळंच नाही घालायचं, थोडं थोडं करत व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. अगदी मऊ पण नाही करायचं आणि अगदी घट्ट पण नाही करायचं, मध्यम ठेवायचं, कारण की रवा असतो, रवा घातला आहे त्याच्यामुळे तो रवा फुलतो. त्यासाठी आपण व्यवस्थित थोडं थोडं गुळाचं पाणी घालून व्यवस्थित हलक्या हाताने मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी हे 2-3दा असं व्यवस्थित गाळून घेतलं आहे आणि गाळून घेतलेलं पाणी व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. आणि इथं माझं व्यवस्थित पीठ मळून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आहे आणि गूळ जेव्हा तो गरम होतो त्याचा वास पण खूप छान सुटलेला. आणि इथं मला पूर्ण गुळाचं पाणी लागलं नाही, तर थोडंसं साधारण पाव वाटीला थोडंसं कमी गुळाचं पाणी उरलेलं आहे. आणि हे झाकण लावून 4 ते 5 तासासाठी किंवा तुम्हाला टाईम नसला तर 1 तासासाठी तरी मुरत ठेवायचं, जेणेकरून रवा चांगला फुलला जातो. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. रात्रभर व्यवस्थित रवा छान फुलतो आणि मस्त असा एकजीव होतो. मी तर 1 तासच ठेवलं आहे पीठ व्यवस्थित भिजत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मऊ झाला आहे आणि तर व्यवस्थित त्याचं पीठ मळून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालं आहे. आणि एक पोलपाटणं घ्यायचं, त्या पोलपाटणावर आपण खसखस घालायची. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत ते घालायचं. मी इथे थोडीशी चारोळी घालते आणि मगजबी होती माझ्याकडे, ती मगजबी घालते. आणि एक आता जो आपण पिठाचा उंडा तयार केला होता तो गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचा. लाटायची काही गरज नसते त्याला, कारण की व्यवस्थित मऊ झाला आहे. आणि असं हाताने प्रेस करत गेलं की व्यवस्थित त्याचा गोल होतो आणि हाताच्या अंगठ्याने व्यवस्थित असं साईड साईडनी गोल गोल करत यायचं. तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी रोट बनवून तयार झाला आहे. आणि असं व्यवस्थित गोल गोल करून घ्यायचं, जेणेकरून बिस्किट कसा असतो तसं गोल आकार द्यायचं त्याला व्यवस्थित. आणि इथं मी आणि तुमच्याकडे जे अवेलेबल आहे काजू बदाम, मी इथं माझ्याकडे बदाम होते ते मी एकामध्ये 2 तुकडे करून मी इथं एक बदामाचा तुकडा लावते, जेणेकरून आणि खूप छान दिसतं मग हे रोट बिस्किट दिसायला. असे हे सगळे रोट मी बनवून घेते. आणि मी ज्या मापात प्रमाणात दिले त्या प्रमाणात तुमचे बरोबर 12 रोट बनवून तयार होतात, अगदी मध्यम साईजचे. इथं बघू शकता तुम्ही सगळे बनवून तयार केलेत. आणि आता एक पॅन घ्यायचं किंवा तवा घ्यायचा आणि त्या तव्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं. तेल तूप तुम्ही काही घालू शकता, मी तर तूप घालते. आणि तवा छान तापला की असे हे एक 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 करत हलक्या हाताने ठेवत जायचे व्यवस्थित. आणि हे बारीक गॅसवर 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवरच भाजायचे, जेणेकरून का होतो तो रोट मोडत नाही आणि जास्त असं उलटपालट नाही करायचं, हलक्या हातानेच व्यवस्थित असं घालून घ्यायचं. आणि वरनं असं साजूक तूप थोडंसं सोडायचं 1 चमचा. आणि इथं मी न हलवता 5 ते 6 मिनटं अजिबात न हलवता, आता तुम्ही बघू शकता थोडं हलक्या हाताने पलटून बघायचं. थोडंसं असं खरपूस भाजलं की असं हलक्या हाताने व्यवस्थित पलटून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित छान असं खरपूस भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता वास पण खूप छान सुटलेला, आपण गुळाचा वापर केला आहे आणि हेल्दी पण असतं. मुलांना बिस्किटं देण्यापेक्षा हे असे रोट घरात तुम्ही करू शकता आणि हे चांगले व्यवस्थित 15 दिवस व्यवस्थित टिकतात. तुम्ही बघू शकता मी ते सगळे रोट बनवून तयार करून घेतले. आणि रोट करताना मेन म्हणजे आपण तव्यातून बाहेर काढले की व्यवस्थित एकावर एक न ठेवता व्यवस्थित असे पसरून ठेवायचे, जेणेकरून कडक झाले की ते जास्त कुरकुरीत आणि मस्त लागतात चवीला. इथं माझे सगळे रोट बनवून तयार झालेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथे तुम्हाला एक रोट दाखवते कसाच खुसखुशीत आणि खमंग झाला आहे, मस्त झाला आहे, चवीला पण खूप छान छान होतो. असा हा रोट तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता मस्त असा रोट जास्त कडक पण नाही झाला आणि मस्त मऊ असा रोट बनवून तयार झाला आहे. आणि इथं माझा हे सगळे रोट बनवून तयार झालेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.